श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 26 ऑक्टोबर. आजचे बोधवचन: शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. श्रीराम. मोठा बिलोरी आरसा आहे, पण संपूर्ण आरसा दाट धुळीने झाकला गेला आहे, तर त्यामध्ये आपले प्रतिबिंब आपल्याला दिसणार नाही. त्याप्रमाणेच अंतःकरणाचेही आहे. शुद्ध अंतःकरण हे भगवंताचे वसतिस्थान आहे. मलिन अंतःकरणात तो असूनही अनुभवता येत नाही. मलिन अंतःकरण शुद्ध करणे ही साधनेची सुरुवात आहे. शुद्ध बीज पेरण्यापूर्वी शेताची मशागत करणे आवश्यक असते. त्याप्रमाणे अंतःकरण शुद्ध करून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा लाभ होईल. अंतःकरण मलिन कशामुळे होते? भगवंताला विचारले की मनुष्य पापाचरण का करतो की ज्यामुळे त्याचे अंतःकरण मलिन होते? भगवान म्हणतात, काम एषः क्रोध एषः रजोगुण समुद्भवः. म्हणजे रजोगुणापासून उत्पन्न होणारे कामक्रोध हे मोठे शत्रू आहेत. धुराने अग्नी, धुळीने आरसा किंवा वारेने गर्भ झाकलेला असतो, त्याप्रमाणे कामक्रोधाने ज्ञान झाकले गेले आहे. इंद्रिये, मन व बुद्धी हे या विकारांचे वसतिस्थान आहे. म्हणून भगवान अर्जुनाला सांगतात की इंद्रियांचे संयमन करणे व विकारांचा नाश करणे हे मुख्य आहे. कारण इंद्रियांच्या पलीकडे मन, मनाच्या पलीकडे बुद्धी व बुद्धीच्या पलीकडे आत्मा किंवा भगवंत आहे. म्हणून अंतःकरण शुद्धीची सुरुवात म्हणजे इंद्रिय संयम होय. हे रजोगुणातून निर्माण होणाऱ्या विकारांचे झाले.
तमोगुणातून मोह, अज्ञान, आळस, निद्रा यांची वृद्धी होते. सत्वगुण सुख व ज्ञान यांच्या संगाने बांधतो. म्हणजे सत्वगुण सुखामध्ये, रजोगुण कर्मामध्ये, तमोगुण प्रमादामध्ये ज्ञानाला झाकून टाकतो. म्हणून या तीन गुणांच्या पलीकडचे तत्व जो ओळखतो त्याला भगवंत कृपेचा अनुभव येतो. भगवंताने गुणातीताची जी लक्षणे सांगितली ती मननीय आहेत. ते पुढे म्हणतात, असा गुणातीत पुरुष कर्मफळाविषयी उदासीन असतो, अविचल असतो, सुखदुःख समान मानतो. तो दगड, माती, सोने समान मानतो. प्रियाप्रिय, निंदास्तुती समान मानतो, धैर्यशील असतो. मानापमानाविषयी उदासीन व शत्रुमित्राकडे समान दृष्टीने पाहतो व सर्वारंभ परित्यागी असतो. अशा पुरुषाने एकनिष्ठ भक्तीने सेवा केली तर तो ब्रह्मरूप होतो, असा गीतेचा अभिप्राय आहे. भक्ताची लक्षणे ही अशीच आहेत. तात्पर्य, गीतेतील स्थितप्रज्ञाची, भक्ताची किंवा गुणातीताची लक्षणे ज्याच्या अंगी आहेत तो शुद्ध अंतःकरणाचा होय. अशा पुरुषाने नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. अन्यथा कबीर म्हणतो की, जपमाळा हाती फिरे, फिरते जीभ मुखात, मन भ्रमते चारी दिशा, namsmaran न यात. शुद्ध अंतःकरणासाठी काही पथ्ये पाळावी लागतात. असत्य न बोलणे, परनिंदा वर्ज्य करणे, आत्मस्तुती टाळणे, निर्व्यसनी असणे, परधन व परदारा यांची अभिलाषा नसणे, आपल्या परमार्थ साधनाची वाच्यता न करणे, मी मोठा भक्त आहे असा अभिमान न धरणे इत्यादी ही यादी वाढवता येईल. यातील एखादे पथ्य पाळणेसुद्धा अवघड आहे, पण साधकाने शुद्ध अंतःकरणासाठी अभ्यास केला पाहिजे. कारण शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.